संदीप देशपांडेला जर एवढी कळकळ होती ना, तर त्याने Worli तल्या लोकांच्या समस्यासाठी, लोकांच्यासाठी त्याने आंदोलनं करावी, इथे येऊन राडे नाही करावे. आणि राडे जर करायचे असतील ना, तर दलित पल्सरचे राडे त्यांनी पहिले आठवावे. त्यामुळे तुला जर राडे करायचे आहेत तर तुम्ही तिकडे दादरलाच करायचे, Worli त येऊन नाही.
आता आमचे मर्चंडे साहेब म्हटले की राडा करायचा नाही, इथे येऊन राडा वगैरे, हे स्टंट करतायत आणि दाखवतायत. आणि आम्ही कायदेशीररित्या जे संविधानिक अधिकार आम्हाला दिलेले आहेत
असल राडा करायचा तर वरच्या लेवलवरती. आता इलेक्शनमध्ये जे इलेक्शनचं पिरियड जवळ आलेलं आहे म्हणून हे सर्व चाललेलं आहे. आता इलेक्शन एकदा लागला, हा लोक बॅकफूटवरती पण जाणार. गॅरंटी काय आहे? हा राहणार उभं. वरून आदेश आला, त्यांचा आदेश आला तर तो बॅकफुटच जाणार. ह्याच्या अगोदर पण झालं होतं ना 5 वर्ष अगोदर. काका मी इलेक्शन लढतोय, बस तेवढंच.
की यंदा Worli चा आमदार हा वंचितचाच असणार आणि हे ठाम भूमिका आमची सर्वांची, वंचितच्या कार्यकर्त्याची, प्रत्येक कार्यकर्त्याची झालेली आहे. यावेळेला प्रत्येक घराघरामध्ये पोहोचण्याची आमची तयारी चालू आहे. आज आम्ही आर्थिक दुर्बल आहोत, परंतु बौद्धिक आणि मानसिक दुर्बल नाही आहोत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends villa, lifeline services, Smith gallery, Sakshi events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जशा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत तसे सर्वच राजकीय पक्ष Worli त active झालेत. मग तिकडे शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही त्यात मागे नाही आणि Vanchit Bahujan Aghadi देखील मागे नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आता आपण Worli तील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात आलेलो आहोत आणि आपल्यासोबत मुंबईचे मुंबई संघटक Manoj Marchande आहेत, इथे सोबत कांबळे आहेत, गुजेटी आहेत. आपण आता Worli तील आगामी निवडणुका, विधानसभा निवडणुकांच्या चर्चा घेऊन इथे आपल्यापर्यंत आलेलो आहोत. मनोजजी, स्वागत आहे आपलं.
Thank you so much.
काय घडतंय Worli त? आता राजकीय पक्ष ॲग्रेसिव्ह झाल्याचे दिसत आहेत. 2 दिवसापूर्वी Worli मध्ये सेना मनसे राडा अशी माध्यमांमधून बऱ्याच मोठ्या लेवलला बातम्या व्हायरल झाल्या. काय सांगताय?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
परवाचा जो राडा झाला सेनेमध्ये आणि मनसेमधला, तो राडा कधीच अपेक्षित नव्हता. मी संदीप देशपांडेंना सांगेन की Worli मध्ये येऊन राडा करायचा नाही. तुम्हाला जर राडा करायचा असेल ना, तर तो दादरमध्ये करायचा. Worli ही चळवळीची भूमी आहे आणि त्यामुळे इथे जे राजकारण झालं हे वैचारिक झालं आहे. ह्याला राडे करून जर तुम्ही इथे जर बदनाम करत असाल तर ते कदापि शक्य नाही. इथला आंबेडकरीवादी जो हा आहे ज्याला आपण म्हणतो की आंबेडकरवादी जो मुवमेंटचा जो कार्यकर्ता आहे तो कदापि शक्य हे करणार नाही.
वैचारिक लढाई असायला पाहिजे, मान्य आहे, पण कशा पद्धतीने व्हायला पाहिजे? आता राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होतात, म्हणजे कमरेखालच्या टीका चालू आहेत महाराष्ट्रात, फक्त मुंबईत नव्हे तर जो तो म्हणजे आमदार असो, मंत्री असो, एकमेकांची काढत असतात. आता हे सर्व चित्र तर पाहायला मिळतं आहे. मग ते कमरेखालच्या टीका असो, वैयक्तिक टीका टिप्पणी असो, म्हणजे खालच्या लेवलला राजकारणाचा एक दर्जा घसरला असंही वाटतंय. मनोजजी, काय सांगता तुम्ही वरळीच्या अनुषंगाने अजून काय सांगाल?
ज्यांचं राजकीय शिक्षण कमरेच्या खाली झालेलं आहे तर ते कमरेच्या खालीच बोलणार. Vanchit Bahujan Aghadi जी आहे ती सतत आंदोलनाच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवत आलेली आहे. त्यामुळे ज्यांचा जसा नेता तसा त्यांचा प्रवक्ता.
गुजेटी, काय सांगताय आपण?
आता जे हा जे राडा जे झालेलं आहे, मला तर वाटतं की फक्त ड्रामा आहे. जो दिखता वो बिकता, त्या टायमाने ते लोक राडा केलेला आहे. जर राडा करायचा असतात ते लोक वाकी मग वरच्या लेवलवरती होतात, खालच्या लेवलवरती कार्यकर्ता आपसमध्ये लढतात आणि मरतात. असं राडा करायचा तर वरच्या लेवलवरती. आता इलेक्शनमध्ये जे इलेक्शनचं पिरियड जवळ आलेलं आहे म्हणून हे सर्व चाललेलं आहे. आता इलेक्शन एकदा लागला हा लोक बॅकफूटवरती पण जाणार, गॅरंटी काय आहे? हा राहणार उभं, वरून आदेश आला, त्यांचा आदेश आला तर तो बॅकफुटच जाणार. ह्याच्या अगोदर पण झालं होतं ना 5 वर्ष अगोदर, काका मी इलेक्शन लढतोय, बस तेवढंच, ह्याच्यापेक्षा जास्त काय बोलू.
कांबळे, काय सांगताय?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस. स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
तर या राड्याच्या संदर्भात बोललं गेलं तर मी एवढंच सांगेन की या पहिल्यासुद्धा याच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीने बांधकाम विभागावरची जे PWDचं जे क्षेत्रामध्ये जे बांधकाम अनधिकृतपणे करतायत याच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने त्या ठिकाणी काय मोर्चा काढून अधिकाऱ्यांना काळं फासणार असे आव्हानसुद्धा केलं होतं. त्यावेळेला जे अनधिकृत बांधकाम जे रेशनिंग ऑफिसच्या समोर जे काही शिवसैनिकांनी तिथे बांधकाम केलं होतं आणि हे संपूर्ण आम्ही प्रकरण उघडकीस आणून जे संचालक आहेत, व्यवस्थापक आहेत यांच्यासमोर आम्ही निदर्शनात आणून दिलं होतं. हे निदर्शनात आणल्याच्या नंतर आम्ही त्याच्यावरती मोर्चा काढला. त्याचं नेतृत्व मी स्वतः केलं. माझे सहकारी Manoj Marchande, अशोक गुजेटी यांची आमचे Worli विधानसभा व दक्षिण मुंबई जिल्ह्यातले प्रत्येक कार्यकर्त्याने त्याच्यामध्ये सहभाग घेतला. या ठिकाणच्या बांधकामावरती मनसेने हे दुसरं पाऊल टाकलेलं आहे. ज्या वेळेला वंचितच्या माध्यमातून झाल्याच्या नंतर बांधकामावरती जे अनधिकृत बांधकाम आहे हे दुसरं पाऊल मनसेनं घेतलेलं आहे त्या ठिकाणी. आत्ता जे प्रकरण ज्या वेळेला आमचं पोलीस खात्यामध्ये प्रलंबित आहे की आम्ही ह्या सर्व बांधकामाच्या अनधिकृतपणे बांधकामाच्या गोष्टींवरती कायदेशीर कारवाई करा असं आमचं Worli पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज आहे. मागील एक वर्षापासून त्या तक्रार अर्जाचा मी फॉलोअप घेतो आहे. याचे IO जे आहेत हे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतायत, व्यवस्थित उत्तरं देत नाही आहेत. जे IO आहेत त्यांना मी वारंवार भेटतो आहे, ते मला सांगतायत की शेवटचा पर्याय तुला सांगतो, तू कोर्टामध्ये जा. आम्ही आता आमचे मर्चंडे साहेब म्हटले की राडा करायचा नाही, इथे येऊन राडा वगैरे हे स्टंट करतायत आणि दाखवतायत. आणि आम्ही कायदेशीररित्या जे संविधानिक अधिकार आम्हाला दिलेले आहेत या अधिकाराच्या माध्यमातून आम्ही त्या त्या गोष्टींना जिथे जिथे अशा पद्धतीचं बांधकाम दिसतंय, चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी घडतायत, याला आम्ही जाहीरपणे विरोध करतोय, पण संविधानिक मार्गाने विरोध करतोय आणि ते सनदशीर पद्धतीने करतोय. या ठिकाणचा जो विकास कामावरती पण आम्ही हे केलेलं आहे. मागच्या म्हणजे पहिलं प्रथम पाऊल जे आहे हे वंचितचं आहे. आज या संपूर्ण Worli BDD चाळीचं जे पुनर्वसनाचं जे गोष्टी चाललेल्या आहेत याच्यामध्ये Worli BDD चाळीमध्ये 93च्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन पहिलं उभं केलं. रहिवाशांच्या निदर्शनात आणून दिलं की 2017चा जो प्रकल्प कसा होता, 2017च्या नंतर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने फेरबदल केलेत. या ठिकाणचे 3-3 आमदार, या ठिकाणचे आपले महापौर, या लोकांनी या Worli BDD चाळीच्या <clears throat> याच्यामध्ये कशा पद्धतीने फेरबदल रहिवाशांना विश्वासात न घेता केलेला आहे हे आम्ही त्यांना डॉक्युमेंट प्रूफ दाखवलेत. या गोष्टींना हे करत असताना कुठेतरी मनसेचा जो स्टंटबाजीचा जो प्रकार आहे हा स्टंटबाजीचा प्रकाराकरता आज ह्या दृष्टिकोनातून मनसेला असं वाटतं, संदीप देशपांडेंना पण असं वाटतं आहे की या ठिकाणी आम्ही Worli BDD चाळीचा विषय घेतला, या विषयाच्या अनुषंगाने आम्ही पुढे येतो आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी जे शिधा वाटप केंद्र आहे त्याच्यासमोर जे PWDच्या हद्दीमध्ये असलेलं जे बांधकाम जे होतं त्या ठिकाणी 5 होतं. ललित कला भवनच्या अंतर्गत एक 9 की 10 स्ट्रक्चर जिथे उभे केले होते ते निष्कासित करण्यात आलेले, ते कायदेशीर पद्धतीने नव्हे, हे अशा स्टंटबाजीमुळेच निष्कासित झालं आहे. आमचं सनदशीर मार्गाने त्या प्रक्रिया चालू आहेत. हेच होत असताना त्या ठिकाणी PWD बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भाडेपावत्या इश्यू केलेल्या आहेत. त्या भाडेपावत्यासुद्धा आमच्याकडे आहेत. हे भविष्यात ते आता निष्कासित झालेलं आहे, परंतु त्या भाडेपावत्यांचा भविष्यामध्ये कुठेतरी वापर होणार की नाही होणार याच्यावरती आमचं लक्ष आहे. असे राडे करून आम्ही दाखवणार नाही. राडे आमच्यापासूनच सुरुवात झाले. दलित पॅन्थरचे आम्ही कार्यकर्ते आहोत. दलित पॅन्थरपासून आम्हाला राडे करायची आम्हाला कल्पना आहे, परंतु आता आम्ही सनदशीर मार्गाने राडे ज्या वेळेला करायचे त्यावेळेला करू. आणि आता आमच्या मर्चंडेंनी ज्या पद्धतीने मागच्या तुमच्या न्यूजला जी स्टेटमेंट दिलेलं आहे की यंदा वरळीचा आमदार हा वंचितचाच असणार, आणि हे ठाम भूमिका आमची सर्वांची वंचितच्या कार्यकर्त्याची, प्रत्येक कार्यकर्त्याची झालेली आहे. यावेळेला प्रत्येक घराघरामध्ये पोहोचण्याची आमची तयारी चालू आहे. आज आम्ही आर्थिक दुर्बल आहोत, परंतु बौद्धिक आणि मानसिक दुर्बल नाही आहोत. मग या गोष्टीकडे आम्ही आता पूर्ण वाट पाहतोय. या ठिकाणी देशपांडे असो किंवा युवराज असो, यावेळेला वंचित आपली ताकद या विभागामध्ये दाखवणारच. बस एवढंच मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मनोजजी, एक शेवटचा प्रश्न. वरळी विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत वरळीमध्ये कधीतरी law and order situation create होईल का? म्हणजे पोलिसांच्या मनाला मनस्ताप होईल का पोलिसांना, किंवा पोलिसांना तणाव निर्माण होणार आहे का? काय वाटतंय तुम्हाला हे सगळं आपण पाहता?
Worli बंद करण्याची ताकदच फक्त वंचित आणि भारिपमध्ये होते. संदीप देशपांडेला जर एवढी कळकळ होती ना, तर त्याने वरळीतल्या लोकांच्या समस्यासाठी, लोकांच्यासाठी त्याने आंदोलनं करावी, इथे येऊन राडे नाही करावे. आणि राडे जर करायचे असतील ना, तर दलित पॅन्थरचे राडे त्यांनी पहिले आठवावे. त्यामुळे तुला जर राडे करायचे आहेत तर तुम्ही तिकडे दादरलाच करायचे, वरळीत येऊन नाही.
हे Manoj Marchande होते. वंचित बहुजन आघाडीने राड्यांवरती प्रश्न निर्माण केला आहे. वरळीमध्ये राडे होऊ नयेत, वरळी शांततेने राहावी अशी त्यामागची त्यांची कदाचित भूमिका असावी. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.